परत काय?
उप उपमुख्यमंत्री साहेब, ज्या शहरातला प्रश्न आहे त्या शहरातला मी पण आहे आणि त्याच्यामुळे माझी याच्यामध्ये आपल्याला एक सूचना आहे की कळवा मुंब्रा दिव्याचा आपण अतिशय समाधानकारक उत्तर दिलेलं असलं तरी देखील पूर्ण शहराचा जर पाण्याचा विषय आपण बघितला तर वेळोवेळी माझ्यासकट आम्ही अगदी अधिवेशनापासून ते डी पी डी सी पर्यंत वारंवार सांगतोय, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. मुळातच आपल्याला पाणी आणण्याची गरज आहे उपमुख्यमंत्री साहेब. आणि त्याच्यामुळे आज जे पाचशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी आहे, अडीचशे स्वतः आपली योजनेमधनं, एकशे पस्तीस स्टेममधनं, एकशे पंधरा एम I D सीमधनं आणि पंच्याऐंशी बी एम सीमधनं. आता बी एम सीमधनं पाणी मिळण्याची आशा मावळलेली आहे, कारण त्यांनाच प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सूचित करावंसं वाटतं की पोशीर असेल किंवा भातसा असेल याच्यामधनं या उन्हाळ्याच्या पूर्वी आपल्याला सबंध, आता घोडबंदरमध्ये देखील पाणी टंचाई एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, एवढी टँकरने पाणी द्यायला लागतं, हे सगळं मी अनुभवतोय. आणि त्यामुळे या संबंधामध्ये तातडीने काही निर्णय आपण घ्याल का, त्याच्या संबंधी बैठक घ्याल का? आणि जलकुंभ वगैरे तर होणारच आहेत, पण पाणीच मुळामध्ये जर आपल्याकडे उपलब्ध झालं नाही तर फार मोठ्या आपल्याला संकटाला सामोरं जायला लागणार आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की आपण या संबंधात तातडीने पाणी शंभर एम एल डी पाणी मिळवण्यासाठी या उपाययोजना करावी.
अध्यक्ष महोदय, उद्योग मंत्री उदय सामंत इथे आहेत आणि उद्योग मंत्र्यांकडे आपण एम I D सीकडे जे पाणी मागितले त्याचा प्रस्ताव जलसंपदाकडे वर्ग झालेला गेला आहे. आता तात्काळ जलसंपदाला सांगून आपण त्यामध्ये ठाणे शहरासाठी संपूर्ण पाणी वाढवण्यासाठी आपण युद्ध पातळीवर काम करू. त्याचबरोबर जे आपल्यासाठी धरणाचा जो विषय आहे, काळू धरण, काळू धरणाच्या मागे आपण लागलोय आणि एम एम आर डी एकडून मी जवळपास साडेतीनशे कोटी रुपये फॉरेस्टला पैसे भरलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा देखील आपण युद्ध पातळीवर काम करतोय, जेणेकरून आपल्याला शेवटी भातसा असू द्या, पोशीर असू द्या, काळू असू द्या, या कुठून तरी आपल्याला मुंबई ठाणे शहरासाठी किंवा एम एम आरसाठी एम एम आरसाठी पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे स्वतंत्र धरण हे काळू धरण या ठिकाणी आपण करतोय. त्याच्या काही ज्या काही प्रोसेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जमिनीचे पैसे फॉरेस्टला आपण साडेतीनशे कोटी एम एम आर डी कडून देखील भरलेले आहेत. त्यामुळे हे पुढे मार्ग आपण आणि केंद्र सरकारकडे तो प्रस्ताव गेलाय. मला वाटतं काळू धरण आपण केलं, मला वाटतं अध्यक्ष महोदय आपल्या या संपूर्ण ठाणे शहराचा प्रश्न निकालात निघेल तोपर्यंत एम I D C कडून आपण आपण ह्याच्यातून घेतोय ना, बारवी डॅममधून बारवी डॅममधून घेतोय.
तोपर्यंत. बारवी बारवी
त्याचबरोबर आपण दे देहर्जीकडून देखील शंभर एम एल डी जे सरप्लस आहे त्या महापालिकांना पुरून जे उरतंय ती देखील आपण त्याचा देखील राखीव कोटा आपल्याला ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
चला, संपलं.